नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे, ज्यामध्ये जान्हवी किल्लेकरने चक्क सूरजची लायकी काढलेली आहे. मित्रांनो, बिग बॉसच्या घरातील कॅप्टन हा सूरज ठरलेला आहे हे आपल्या सर्वांना माहीतच आहे आणि हा कॅप्टन्सी टास्क आज टीव्हीवर टेलिकास्ट होणार आहे. आणि नुकताच कलर्स मराठीने त्यांच्या सोशल मीडियावर या भागाचा एक प्रोमो शेअर केला आहे, ज्यामध्ये जान्हवी किल्लेकरने सूरजची लायकी काढलेली आहे. मित्रांनो, हा प्रोमो पाहून असं लक्षात येतंय की घरातील सर्वांनी सूरजला कॅप्टन्सीसाठी निवडलं आहे, ज्यानंतर जान्हवी म्हणते की हा सूरज का कॅपेबल आहे कॅप्टन्सीसाठी हे मला आत्ताच्या आत्ता सांगा आणि मी का कॅप्टन होऊ शकत नाही हे देखील सांगा. ज्याला स्वतःचा गेम देखील खेळता येत नाही त्याला तुम्ही कॅप्टन करत आहात, असे म्हणत जान्हवी सूरजला प्रचंड खडे बोल सुनावते. सोबतच सूरजला तुम्ही कॅप्टन का करत आहात याबाबत घरातल्यांना देखील जाब विचारते आणि इथेही जान्हवी तिचा खरा स्वभाव दाखवतेच. ज्याप्रमाणे ती घरातल्या सदस्यांचा अपमान करते, त्यांची लायकी काढते, तोच रूप तिचा या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. त्यामुळे हा सर्व प्रकार पाहून प्रेक्षक आता जान्हवीवर प्रचंड संतापले आहेत. प्रेक्षकांनी जान्हवीवर टीका करत म्हटलं आहे, हिने तर सूरजची कॅपेबिलिटीज काढली, आता जान्हवीला क्षमा नाही. एक नंबरची भंगार बाई आहे ही, किती माज आहे या बाईला. सूरज कॅप्टन झालेला हिला बघवत नाही. तू कॅप्टन व्हायच्या लायकीची नाहीयेस, तू जेलमध्येच बरी होतीस. आम्हाला वाटलं ही सुधारली, मात्र हिने तर सुधारण्याचं फक्त नाटक केलं होतं. सूरजची लायकी काढू नको, तो तुझ्यापेक्षा कितीतरी पटीने चांगला आहे, असे म्हणत प्रेक्षकांनी जान्हवी किल्लेकरवर आता प्रचंड संताप व्यक्त केला आहे. तर तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.